श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आणि माजी आमदार श्रीकांत देशपांडे यांनी राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित असणाऱ्या समस्यांबाबत शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालक प्राथमिक आणि माध्यमिक यांच्यासोबत बैठक घेतली. त्यामध्ये प्रामुख्याने वाढीव पदाच्या शिक्षकांची यादी आजच जाहीर करावी असं शिक्षण संचालक माध्यमिक महेश पालकर यांना आग्रह धरला. त्यानुसार संचालक साहेबांनी आज वाढीव पदाची यादी जाहीर केली. शेवटच्या वर्गाची पटसंख्या नसलेल्या शाळांना देखील ग्राह्य धरून अनुदान द्यावे याकरता प्रस्ताव शासनाला पाठवणे, उशिराने त्रुटीपूर्तता केलेल्या शाळांना देखील पात्र करून अनुदान द्यावे, अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन नियमित करावे, मागील दोन ते तीन वर्षे शिपाई मानधन वेळेवर मिळत नाही ते सुरळीत करावे, थकीत बिलाचा टॅब उपलब्ध करून द्यावा, विद्यार्थी प्रवेशाचा टॅब उपलब्ध करून द्यावा, एमयूचा संबंध संच मान्यतेशी न करता संच मान्यता जनरेट कराव्यात, वैद्यकीय बिले वेळेत अदा करावीत, सीएचबी व रजा रोखीकरण मागील वर्षाप्रमाणे करावे, प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांना रजा रोखीकरण मिळावे, संच मान्यता दुरुस्ती लवकरात लवकर करून द्यावी, महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळांचे टप्पावाढ अनुदान आदेश लवकर देण्यात यावेत याकरता उपसंचालक आणि शिक्षणाधिकाऱ्यांना तात्काळ सूचना द्याव्यात, त्यासाठी निधीची मागणी करावी व शिक्षकांना कोणताही त्रास न होता टप्पावाढ प्रक्रिया सोप्या आणि सुरळीत पद्धतीने पार पाडण्याकरता शिक्षणाधिकारी यांना आदेशित करावे. सिंधुदुर्ग व रायगड जिल्ह्याला व सोलापूर प्राथमिकला वेतन पथक भविष्य निर्वाह निधीकरता अधीक्षक द्यावा. रत्नागिरी जिल्ह्याला शिक्षणाधिकारी माध्यमिक द्यावा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षण विभागातून तक्रारी आहेत, शिक्षणाधिकाऱ्यांना तशा सूचना द्याव्यात. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसच्या निर्णयात बदल करून शिक्षकेतर भरतीची परवानगी द्यावी, शालार्थ देण्याकरता सूचना द्याव्यात अशा अनेक महत्त्वाच्या विषयांवर सकारात्मक मीटिंग घेतली. याप्रसंगी शिक्षण आयुक्त सचिंद्र सिंग प्रताप, संचालक महेश पालकर, प्राथमिकचे रमाकांत काटमोरे, दीपक पाटील, सुनील जगताप, आप्पासाहेब पाटील, प्रसाद मसरे, रणजित बोत्रे तसेच अन्य पदाधिकारी आणि शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.